येळकोट येळकोट, जोरात होत्या जरा, येळकोट येळकोट. या ठिकाणी वास्तविक पाहता दुपारच्या सत्रात मी बोलणार होतो, परंतु शुभेच्छा द्यायच्या म्हणून या आपल्यासमोर उभा आहे. या ठिकाणी आपल्यामध्ये आत्ताच सामील झाले आणि बहुजनाचा आवाज जिवंत ठेवण्याचं काम ज्यांनी केलं ते माजी खासदार आंबेडकर साहेब, ज्यांनी आत्ताच आपलं मनोव्यक्त केलं ते आपल्या समाजाचे प्रथम झालेले राज्यसभा सदस्य खासदार महात्मे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमच्या बारामतीचे पहिले आमदार मोरे साहेब, उपस्थित राज्याचं माझ्यासारखं राज्यमंत्रीपद मिळवले आमचे दोडतले साहेब, आमच्या मराठवाड्याचे बुलंद टोप यशपाल भिंगे सर, सुलताने साहेब, आमच्या खरं ज्यांचं कौतुक करायला पाहिजे ते आम्ही सगळेजण म्हणतो समाजाची सुधारणा जर व्हायची असेल तर मुद्दा मी त्यांचं मी नाव घेतलं की ते आता राजकारणी होतील नाही होतील, परंतु I A S आणि I P S झाले तर समाजाची खरी सुधारणा होत्या. ते आमच्या इथं ताई नैना गुंडे ज्या समाजाच्या आता सध्या आदर्श आहे, त्याप्रमाणे वाघमोडे साहेब, आमचे या ठिकाणी होनमने साहेब, महात्मेजी, सर्वच आदरणीय मंच आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते गोफणे साहेब व त्यांची टीम. मी प्रथमतः आपल्या सगळ्यांचं दसऱ्यानिमित्त आपल्याला शुभेच्छा देतो आणि गोफणे साहेबाला मनापासून त्यांच्या टीमला शुभेच्छा देतो की एक चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. समाजामध्ये प्रत्येकाला मोठं व्हावं लागते, परंतु त्या ठिकाणी मार्गदर्शन महत्त्वाचं असतं, ते करण्याचं काम हे दुसरं अधिवेशन आहे. अधिवेशन हे मार्गदर्शन करत असतं आणि हे दुसरं वर्ष आहे. हा चांगला कार्यक्रम घेतल्यामुळं त्यांचं मी पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे वास्तविकता एकेकाळी आपण अडीचशे वर्ष राज्यकारभार करणाऱ्या मातेचे आपण वंशज आहोत. म्हणजे नुसतं देशातच नाही तर जगामध्ये उत्तम राजकारणी म्हणून जिनं काम नाव कमवलं त्या मातेचे वंशज असताना आज आपली परिस्थिती काय? मग ती राजकीय परिस्थिती असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, समाजाची सुधारणा तेव्हाच होते जेव्हा या तीन चार सुधारणा होत असतात. सामाजिक स्थिती जर म्हणितलं असेल तर अहिल्यादेवीने आपल्याला खूप सामाजिक परिस्थिती दिली होती, ती टिकवण्याचं काम आपल्याकडून झालं नाही. खूप चांगल्या प्रकारचं मानणारा नेत्या ज्या होत्या जगामध्ये उत्तम राज्यकारभार केले त्यांच्या पण वंशज सामाजिक स्थिती चांगली होती. आर्थिक तरी परिस्थिती जर बघितल्या तर एकेकाळी महात्मे साहेब धनाचा आगर आहे असं म्हणणारे आपल्याला म्हणत होते, कारण मेंढपाळाच्या व्यवसायातून अतिशय चांगल्या प्रकारचं धन या ठिकाणी होतं. आपण आर्थिक परिस्थिती सुद्धा आपली काही काळी चांगली होती असं म्हणतात. आज राजकीय परिस्थिती बघितली तर मला वाटते एकेकाळी बारा आमदार आपले होते, आज कसे तरी तीनवर मागच्या वेळेस होते, आता सातवर आले. आणि शैक्षणिक जर बघितलं तर आता कुठंतरी आपल्याला I S I P S अधिकारी दिसतात. मग ही परिस्थिती कशामुळे निर्माण झाली? ही परिस्थिती याच्या निर्माण झाली की आपण बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सांगितले, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते पिल्याशिवाय गरगरल्याशिवाय राहणार नाही, त्याच्यापासून आपण दूर राहिलो. आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांगायचं, ज्या ज्या मोठ्या लोकांनी, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, यांनी जे विचारधारा आपल्याला दिली, तुम्ही ब्राह्मण समाजाचं आपण नाव घेतो, पन्नास एकर जमीन सोडून ते जमीन सोडून देतात, परंतु त्या ठिकाणी ते आपल्या मुलांना शिक्षण देण्याचं काम करतात आणि शिक्षण देत असताना सुद्धा डोळसपणे देतात. नाही तर आपलं नेमकं कसं होतंय, आपण शिक्षण द्यायला सुरुवात करतो आणि जिथं संपुष्टात यायला म्हणजे डी एड बी एड संपलं त्यावेळेस आपण डी एड बी एडला पोरं पाठवतो. आपण हे पाहत नाही की आता गरजेचं काय. आज या ठिकाणी राजकारणाच्या बाबतीत बोलणं झालं तर मी महामंडळाचा अध्यक्ष असताना मला आनंद आहे की मी शेंडगेताईकडे गेलो होतो. त्या ठिकाणी सुरुवात पहिलं वर्ष त्यांचं त्या ठिकाणी याचं होतं, कारण राजकारण सुद्धा तेवढं सोपं नाही, परंतु ते सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण त्याच्याशिवाय काही चालत नाही. आणि म्हणून या अधिवेशनामध्ये सर्व प्रकारचं त्यांनी संभाषण ठेवलेलं आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी नुसतं अधिवेशनात हजर राहून चालणार नाही, तर ज्या ज्या जसं थ्री इडियटमध्ये होतं, ज्याला जे जमतं ते त्यांनी केलं पाहिजे, तसं ज्यांना उद्योगाचं जमतं त्यांनी विकास बिडकरकडे पाहिलं पाहिजे, त्यांनी या ठिकाणी दुसरे उद्योजक आमच्या आत्ता एन जी खरात त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. राजकारणात पाहायचं असलं तर महात्मे साहेब आहेत या ठिकाणी, संतोष सुद्धा उपाध्यक्षपदावर दोडतले साहेब आहेत, आम्ही आहेत, याच्याकडे बघितलं पाहिजे. आपल्याला खरं पाहायचं असेल तर I P S I S कडे बघावं लागेल, कारण महत्त्वाचं असं असते की उकंड्यावर बसावं पण वाडे आपला असावं अशी मन आहे. दोन लाडू जास्त पडल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आपल्याला जर खरंच सत्यता आपल्याला समाज पुढे जायचा असेल तर लोकसभेमध्ये राज्याचे कायदे बनतात साहेब, देशाचे, आपण तिथं होतात. राज्याचे कायदे ज्या विधानसभेत होतात तिथं आम्ही होतो. आणि बनलेले कायदे लोकांमध्ये त्यांचा लाभ देण्याचं काम जर कोण करत असेल तर ते I P S I S अधिकारी, मग ते तहसीलदार, कलेक्टर हे करतात. मग किती आपली संख्या आहे लोकसभेत तर आपला आवाज एकदा सुद्धा नाही, विधानसभेत फार कमी आहेत. परंतु आपण जर वर जर कायदे बनले ते लोकांसाठी बनतात, पण ते लोकांच्या ताटावर पडण्यासाठी असणारे अधिकारी जर आपले जमले तर आपलं प्रगती होईल. आणि म्हणून आपल्याकडे जास्तीत जास्त जोर I P S आणि I S अधिकाऱ्याकडे देणं गरजेचं आहे, ती समाजाची स्थिती होईल. आणि म्हणून ह्या गोष्टीची आपण जाणीव ठेवली पाहिजे. मी दुपारच्या सत्रात बोलत नसल्यामुळं बराच बोललो. भिंगरे साहेब, आपल्याला माहीत आहे की मराठवाड्याची आज काय परिस्थिती आहे, भयानक परिस्थिती आहे. आज आम्ही जर बघितलं असेल तर आमच्या आम्हाला आग्रहाने जेवायला सन्मानाने बोलत होते ते आज आमच्याकडे पाहिजे झालं, अशी सामाजिक स्थिती आली. कोणी कोणाकडे जाईना झालं. मराठावाद चाललाय, ओबीसी वाद चालला, ज्याला काही संबंध नाही ते प्रयत्न करतात. नुसतं जर म्हणलं की आमच्यातून तुम्ही आरक्षण मागू नका महात्मे साहेब, तर आम्हाला माई बहिणीवर शिवाय देतात, ही परिस्थिती निर्माण झाली. आणि म्हणून आपल्याला सुद्धा हे समजणं गरजेचं आहे. आज आरक्षणाच्या मुद्द्यावर महात्मे साहेबांनी बोललं. मी परवाच ते होते, मी होतो, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला होतो. त्या दिवशी त्यांनी, मी त्या पक्षात आहे तरी सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्हाला देण्याची इच्छा आहे पण अडचण आहे. आता सत्तर वर्ष जर अडचण असेल तर आम्हाला मिळणार कधी, ही परिस्थिती निर्माण झाली. आणि हे सुद्धा केव्हा मिटिंग झाली, जेव्हा बोराडे उपोषणाला बसले आणि तिथं पंच्याहत्तर एक दीड लाख लोक आले तेव्हा आपली बैठक झाली. मला तुम्हाला एवढंच सांगायचं, तुमची संख्या दाखवल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. आपल्याला नागपूरला मोर्चा केला तेव्हा एन टी भेटलं. आज ओबीसीच्या बाबतीमध्ये तेच आहे. काल ओबीसीची बैठक झाली, आम्ही विचारलं मुख्यमंत्र्याला धक्का लागणार नाही, कसा लागणार नाही, तर त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकले नाही. म्हणजे आज परिस्थिती झाली की जिसकी जिसकी भागीदारी उसकी उतनी भागीदारी, म्हणलं संख्या भारी उतनी उतनी भागीदारी, असं नाही राहिलं. जो दादागिरी करत, जो दादागिरी करून आपल्या सरकारवर चढाई करत त्याच्या हाती मिळते, हे तुम्ही ध्यानात ठेवा. आणि म्हणून आता पुढे आपल्याला कालच आम्ही सांगितलं मुख्यमंत्र्याला, तुम्हाला असं वाटत असेल की मुंबईला मोठ्या संख्येने आलं तर तुम्ही देता, आम्हाला मुंबई फार दूर नाही, पण आम्ही शांततेने घेतो. बोराड्याने दाखवून दिलं, मराठवाड्याने दाखवून दिलं. आज आपल्याला हीच वेळ आहे, आपण शांत काही दिवस बसायचं, परंतु एकेकाळी आपल्याला सुद्धा जो मराठवाड्यानं आक्रमकपणा दाखवला जरांगे पाटलानं, त्याच्यापेक्षा दहा पटीनं आपण सुद्धा आक्रमक आहोत, ही आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायची आणि आपण त्याला सज्ज राहावं. मी गोपने साहेबांना त्यांच्या टीमला मनापासून धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम घेतले तर त्यामधून माणसं घडण्याचं काम होतं, एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.